हमारी ताकद हम सब एक है, हम सब एक है। मानधन नको, मानधन नको.
नाही कुणाच्या बापाचे. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
फूल नहीं, चिंगारी है.
सरकार झालंय बेपत्ता. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
आशा वर्कर प्रवर्तक युनियनचा आशा वर्कर प्रवर्तक युनियनचा
विजय असो. विजय असो.
नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मोदी सरकार होश में आओ.
होश में आकर बात करो.
बात करो, बात करो.
बात तो तुमको करनी होगी.
करनी होगी, करनी होगी.
वेतन हमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
वेतन हमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
बोल मेरी बहना, बोल मेरी बहना, आगे से बोल, आगे से बोल, पीछे से बोल, डंडा लेके, बैनर लेके.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. एक है.
होय होय,
अरे आवाज दो. अरे आवाज दो. C I T U जिंदाबाद. C I T U जिंदाबाद. C I T U जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचे. घेतल्याशिवाय राहत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. सरकार हमसे नहीं है. सरकार हमसे नहीं है. घोषणा दिली होती, परंतु त्याचा जी आर काढावा असं इतिवृत्त सुद्धा घेतलेलं होतं, परंतु त्याचा जी आर आज अखेर या सरकारने काढलेला नाही. आणि त्याचाच आम्ही अठरा अठ्ठावीस डिसेंबरपासून आम्ही ऑनलाईन कामावरती बहिष्कार टाकलेला आहे आणि तसेच आज बारा जानेवारीपासून आम्ही बेमुदत संपावर जात आहोत. आणि आज आम्ही संपाचा आमचा पहिला दिवस आहे आणि पहिला दिवस असल्यानं आज आम्ही क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानापासून ते नामदार माननीय नामदार पालकमंत्री यांच्या ऑफिसवरती आम्ही धडक मोर्चा घेऊन जात आहोत. येणाऱ्या काळामध्ये आमचा जी आर लवकरात लवकर या सरकारनं काढावा, अन्यथा इथून पुढं सर्व आंदोलने आम्ही रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन आंदोलनाचा इशारा आजच्या मी या मोर्चातर्फे मी देत आहोत.